पती हा परमेश्वर असते, त्यापायी त्याला मारता येत नाही.
मायावरून झाशीच्या राणीले काय आले बोल लावता? मुलींना असं व्हायला लागलं की मी जर शेतकरी नवरा म्हणून शेत त्याच्याशी लग्न केलं आणि उद्या त्याने खचून जाऊन आत्महत्या केली तर माझ्या पुढे माझं अख्खं आयुष्य आहे, मी काय करणार?
आम्ही बायका जगण्यासाठी संघर्ष करतो ते नाही दिसत कोणाला.
विधवा बायका ज्या झालेल्या आहेत शेतकरी आत्महत्यामुळे, त्यांची वय आहेत वीस, एकवीस, तेवीस.
अथी तेरव मंड्यात जातो काहीच नाही मनाचं, येतोच मनाचा.
गोष्ट शेतकऱ्याची, कथा आत्महत्यांची, गोष्ट नकाराची. हीच गोष्ट घेऊन येत आहे marathi चित्रपट terav. हा चित्रपट आठ मार्चला सिनेमागृहात येणार आहे, पण त्याआधी आपल्या सोबत आहेत या चित्रपटाच्या नायिका अभिनेत्री kirankhoje. नमस्कार किरणताई, स्वागत आहे तुमचं माय महानगर मानिनीमध्ये, त्याचबरोबर माय महानगरमध्ये. सुरुवातीला प्रेक्षकांना जर तुम्ही तुमची ओळख करून दिलात तर खूप छान होईल.
तर माझं नाव kirankhoje आहे आणि मी मूळची अहमदनगरची आहे. आता मुंबईत आहे गेले बारा वर्ष आणि माझं नाट्य क्षेत्रातलं काम हे नगरपासूनच सुरू झालं होतं आणि त्यानंतर मी National School of Drama New दिल्लीला शिकायला गेले आणि तिकडे नाट्य प्रशिक्षण घेतलं तीन वर्ष आणि मग मुंबईत येऊन मी वेगवेगळी नाटकं, फिल्म्स, वेब शोज आणि सिरियल्समध्ये काम केलंय. हिंदीमध्येही काम केलेलं आहे, पाहिलं असेल मला. आणि आता आमचा चित्रपट येतोय terav, यात मी मुख्य भूमिका करतेय. माझ्या भूमिकेचं नाव आहे जना.
या मुख्य भूमिकेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा सुद्धा. पण आपण या भूमिकेकडे वळण्याआधी हा चित्रपट नक्की कोणत्या थीमवर आहे हे सांगितलं तर भारीच होईल.
तर चित्रपटाचं नावच आहे terav. terav म्हणजे जो आपण तेरावा करतो एखादी व्यक्ती गेल्यानंतर, तर त्या अनुषंगाने ठेवलेलं हे नाव आहे. आणि terav हा चित्रपट जो आहे तो विदर्भात जे शेतकरी आत्महत्या होतात, तर शेतकऱ्याने आत्महत्या केल्यानंतर किंवा कुठल्या कारणाने म्हणजे दारू असेल किंवा असे कुठल्या व्यसनामुळे त्याचं निधन झाल्यानंतर त्याच्या मागे त्याचं जे कुटुंब असतं, म्हणजे त्याची बायको असते, त्याची मुलं असतात, आई वडील असतात, तर ह्यांच्या आयुष्यात त्या कशा उभ्या राहतात, त्यांच्या बायका त्या कशा स्वतःच्या पायावर उभं राहतात, मुलांना कसं शिकवतात, या धर्तीवर हा चित्रपट आहे. की जसं एखादी व्यक्ती गेल्यानंतर आपण त्याचं terav करतो, terav घालतो आणि आपल्या आयुष्याची सुरुवात करतो नवीन, म्हणजे पुढे आता इथून पुढे आपण आता आयुष्य सुरुवात सुरू करूयात पुन्हा एकदा. तशा पद्धतीने ह्या बायका आपल्या त्यांच्या नवऱ्याने, एखाद्या शेतकऱ्याने आत्महत्या केल्यानंतर तेराव्या दिवशी त्यांचं एक मंडळ आहे, terav मंडळ, तर त्या सगळ्या बायका जमतात आणि त्या वेगवेगळी गाणी म्हणतात, एकमेकांचे सुखदुःख मांडतात. पण इथून पुढचं आयुष्य हे आपल्याला आपल्या पायावर उभं राहून वाटचाल करायची आहे आयुष्याची, हे ठरवतात आणि ते कुठेही खचून न जाता हिम हिम्मत धरून धाडसाने त्या पुढे सरकतात. असं त्या तेरवं घालतात आपल्या नवऱ्याचं आणि पुढे चालू लागतात.
म्हणजे खरं तर हे खूप धाडसाचं काम आहे. पण बघतो की शेतकरी म्हणजे जो शेतकरी आहे तो आत्महत्या करतो, पण महिला शेतकरी कधीच आत्महत्या करताना दिसत नाही. म्हणजे जे काही पुढचं आयुष्य आहे ती एकटी जगते, तिचं कुटुंब किंवा तिची मुलं जी असतील ती सांभाळते. पण हे सगळं होत असताना तुम्ही चित्रपटामध्ये जी भाषा वापरली आहे त्यावर मी येईन, कारण तुम्ही मूळच्या अहमदनगरच्या आहात आणि हा पूर्ण चित्रपट आहे विदर्भातला आहे आणि ती विदर्भाची जी भाषा आहे ती तुम्ही आत्मसात केली आणि ते खूप सुंदर वाटते. तर त्या त्यापैकी एखादा डायलॉग आणि त्यानंतर त्याच्याबद्दल सांगाल का?
तर ही भाषा मी या चित्रपटाच्या माध्यमातूनच शिकले. मला पूर्वी नव्हती येत ही. मी मूळची नगरची असल्यामुळे जसं मी सांगितलं, माझं आधी नगरी लहेजा होता भाषेचा, पण मग नंतर आपल्याला आता नाटकात काम करायचंय आणि दहा वर्षांपूर्वी साधारण अशी परिस्थिती होती की आधी नाटकात काम करायचंय, मग आपली भाषा चांगली असली पाहिजे, न ण चांगले असले पाहिजेत किंवा करतो गेलतो असं नाही बोललं पाहिजे, जे नगरला बोललं जातं. आणि त्याच्यामुळे त्या भाषेचा एक गोडवा निश्चितच आहे. पण आपल्याला जर नाटकातून काम करायचं असेल तर आपली भाषा चांगली झाली पाहिजे, म्हणून मी स्वतःवर भाषेचे ते एक प्रमाण भाषा जी आपण म्हणतो त्याचे संस्कार करून घेतले आणि मग माझी भाषा त्यामुळे मला असं वाटतं की थोडीफार सुधारली प्रमाण भाषेप्रमाणे. पण या चित्रपटातली जी भाषा आहे ती विदर्भातली marathi आहे. तर त्या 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 ते बोलतात जेव्हा तेव्हा ते बऱ्याच वेळेला त्यांच्या एका वाक्य त्यांच्या वाक्यात लय असते, हेल असतो आणि मग ते काय करतो बे असं म्हणतात. सो बऱ्याच वेळेला अ, अ, अजून
एखादा डायलॉग पण चालेल चित्रपटातील तुमचा. ते एक
मायावरून त्याच्यात सो माझे दीर, तुम्ही ट्रेलरमध्ये पण बघाल की माझे दीर जे आहेत, किरण मानेंनी ही भूमिका केलेली आहे, तर ते म्हणतात भावाला की झाशीची राणी चांदली होत ना. तर मग मी म्हणते त्यांना की मायावरून झाशीच्या राणीले का आले बोलला होता. तर हे जे आहे तर आपल्याकडे जेव्हा असं म्हणतात की एक तर माझ्यावरून झाशीच्या राणीला कशाला बोलला होता असं मराठीत होईल शुद्ध, पण त्याच्यात वऱ्हाडी भाषेत बोलताना ते विदर्भीय भाषेत बोलताना ते मायावरून झाशीच्या राणीले का आले बोलला होता, तर ते कहाले जे आहे ते म्हणजेच कशाला, बोल लावता, आणि मग ते एक लय आहे, त्याला एक हेल आहे. तर अशा बऱ्याच बरी बरीच वाक्य आहेत अशी की जी विदर्भातल्या marathi भाषेतली आहे आणि त्या भाषेचा एक खूप वेगळाच गोडवा पण आहे.
विदर्भाबद्दल बोलायचं गेलं तर किंवा विदर्भातील जे शेतकरी आहेत त्यांच्या आत्महत्येबद्दल आपण सर्रास बातम्या बघतो, अनेक व्हिडिओज बघतो, पण तोपर्यंत माणसं भावूक होतात, रडतात किंवा डोळ्यातून अश्रू येत असेल. पण याच विषयावर धरून जो हा चित्रपट निर्माण केलाय तर तुम्हाला एक marathi प्रेक्षकांची आवड तर आता तुम्हाला निश्चितच माहिती असेल, तर तुम्हाला कुठे अशी भीती किंवा शंका वाटत नाही का की बाबा हा आपला चित्रपट आपण एवढ्या सेन्सिटिव्ह विषयावर बनवला खरा, पण marathi माणसं त्याला कसा प्रतिसाद देतील, काय वाटतं?
हा खूप चांगला प्रश्न तू विचारलास भाग्यश्री, कारण फक्त हाच चित्रपट असं नाहीये, खूप आत्ता तर म्हणजे आणि खूप वर्षांपासून marathi चित्रपट इतके सुंदर कॉन्टेंट घेऊन येतात, खूप सुंदर स्क्रिप्ट असते, ना ऍक्टर्स खूप छान असतात, त्या बनवण्याची पद्धत एक वेगळ्या वेगळी आहे. म्हणजे आपण एक कमर्शियल सिनेमा जर घेतला त्या दृष्टीने बघितलं तर marathi चित्रपट खूप चांगले विषय घेऊन आज आपल्या भेटीला येतात. पण ही खंत नेहमीच आहे आणि ती राहते. कधी कधी ती खंत न राहता भीती पण वाटते म्हणजे आम्हाला की marathi चित्रपट हा साधारण एक ते दोन दिवसच चित्रपटगृहांमध्ये असतो. खूप कमी चित्रपट असे आहेत marathi जे साधारण एक ते दोन आठवडे चालतात. त्यामुळे ही भीती पण राहते, वाटत असते की लोक पोहोचतील की नाही, बघतील की नाही. कारण लोक जर चित्रपटगृहांमध्ये नाही पोहोचले तर अर्थातच तो चित्रपट एक ते दोन दिवसांच्या कालावधीमध्ये, कधी कधी एकच दिवस टिकतो फक्त चित्रपटगृहात आणि तो काढला जातो, कारण कमर्शियल त्याची व्हॅल्यू असते आणि वेळेची आणि स्पेसची सगळीच गणित असतात. तर ह्या बॅकग्राऊंडवर आम्ही हा चित्रपट बनवला आणि तो आता चित्रपटगृहात आम्ही प्रदर्शितही करतोय. तर कुठेतरी ही भीती आहे की marathi प्रेक्षक पोहोचेल की नाही, पण कुठेतरी असंही वाटतं की ह्या भीतीपोटी जर आपण कामच नाही केलं तर मग आपली जी तगमग आहे की लोकांपर्यंत आपण जास्तीत जास्त कसं पोहोचू किंवा एखादा विषय पोहोचणं किती गरजेचं आहे, तर ते राहील, म्हणजे तसंच राहील हातावर हात धरून.
नाही केलं.
आमच्या चित्रपटाचे जे डीओपी आहेत, सिनेमॅटोग्राफर सुरेश देशमाने सर, खूप सिनियर सर आहेत आणि खूप काम केलेलं त्यांनी. खूप म्हणजे अशोक सराफजी जेव्हा सुरुवातीच्या काळात म्हणजे तरुण वयात जेव्हा त्यांचे चित्रपट यांनी बनवलेले होते, चित्र छायाचित्रण केलेलं होतं, त्यांच्याशी बोलताना मी हा विषय जेव्हा निघाला तर ते म्हणे की आपण जर बनवलेच नाही चित्रपट तर मग सिनेमा चालणारच नाही. आता ओटीटीचं माध्यम आहे, ओटीटीमुळे घराघरात चित्रपट पोहोचतायत, खूप वेब शोज पोहोचतायत, खूप विषय पोहोचतायत, पण तरीही चित्रपटगृहात जाऊन चित्रपट बघण्याची मजा वेगळीच आहे. तर प्रेक्षकांना माझं एवढंच आवाहन आहे की जरी विषय तुम्हाला माहिती असतील, जरी असं असेल की आम्ही तर महाराष्ट्रात आहेत आणि आम्हाला सगळे विषय माहिती आहेत, पण कुठेतरी कलाकारांनी, दिग्दर्शकाने, स्क्रिप्ट रायटरने, आर्ट जे बनवतात, म्हणजे जे सेट ज्यांनी बनवलेला असतो, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघू शकत नाही जोपर्यंत आपण जाणार नाही चित्रपटगृहात. तर तुम्ही निश्चितच जा, तुम्हाला खूप वेगवेगळ्या गोष्टी, खूप निसर्गरम्य परिसर पण आहे. म्हणजे विदर्भात फक्त ओसाड जमीनच आहे असं नाहीये, तर खूप अशी लँडस्केप्स आहेत वेगवेगळी जी आपण पश्चिम महाराष्ट्रात बसून नाही बघू शकत, ते तिथेच जाऊन बघायला पाहिजे. पण तुम्ही तिथे जाऊ शकत नसाल तर आम्ही तुमच्यापर्यंत ते घेऊन येतोय.
चित्रपटाच्या माध्यमातून ही सगळी दृश्य तर प्रेक्षकांना पाहायला मिळतीलच, पण मला विचारायचं, तुम्ही जेव्हा शूटला गेलेलात, म्हणजे त्या त्या स्पॉटला गेलात, तर किती दिवस लागले हा चित्रपट पूर्ण करायला आणि कसा अनुभव होता तिथला?
हा सो विदर्भातला उन्हाळा हा सगळ्यांनाच माहिती आहे, म्हणजे एकदम रणरणत ऊन असतं. आणि हा चित्रपट आम्ही याच कालावधीत म्हणजे मार्चमध्ये आम्ही मागच्या वर्षी दोन हजार तेवीस साली आम्ही मार्चच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात कंप्लीट केला. हा चित्रपट आम्ही खूप लवकर म्हणजे सतरा दिवसांमध्ये आम्ही याचं चित्रीकरण पूर्ण केलं होतं आणि त्यामुळे खूप मेहनत होती. आणि कारण सकाळी आम्ही पाच वाजता वगैरे गाडीत बसायचो आणि आमचं लोकेशन्स म्हणजे वर्ध्यापासून साधारण दीड दीड तासाच्या अंतरावर इंटेरियर्स मध्ये होते, खूप आतमध्ये गावात छोट्या छोट्या कस वस्त्या किंवा छोटी छोटी गावं, तिथे आमचं शूट चालायचं आणि तिथे पोचायला एक दीड तास लागायचा. पण सकाळी आठ वाजताचं ऊन जे असायचं ते असं वाटायचं की आता बारा वाजले दुपारचे, इतकं तापलेलं ऊन असायचं सकाळी आठ वाजता. त्यामुळे त्या गोष्टी खूप चॅलेंजिंग होत्या, अशा एक्स्ट्रीम वेदरमध्ये शूट करणं. मला खूप लोकांनी सांगितलं होतं, म्हणजे मी सगळ्यांना विचारून गेले होते की जे नागपूरचे लोक आहेत की काय काळजी घेतली पाहिजे जर उन्हाळी लागली किंवा काय झालं, तर मला सांगितलं होतं की तू कांदा जवळ ठेव म्हणून, एक कांदा नेहमी खिशात किंवा जवळ ठेवायचा. म्हटलं त्याने काय होतं, ते म्हणे काय नाही तुला ऊन नाही लागणार. तर
मग ते खरंच आहे का, किंवा तसा काही एक्सपिरियन्स आला का तुम्हाला?
म्हणजे मला चक्कर विक्कर आली होती असं बऱ्याच आमच्या ग्रुप क्रू मधले जेवढे काही लोक होते, जे तिथे राहणारे जे लोक होते त्यांना पण एका पॉईंट नंतर उन्हाळ्याचा त्रास व्हायला लागला होता. पण मग आम्ही ठेवायचो कांदा, आता सांगितलंय म्हटलं चक्कर येऊन पडण्यापेक्षा आपलं तर असायचं असं कुठेतरी पदरात वगैरे लपवलेला. आणि मग तेव्हा कदाचित माहिती नाही पण असं वाटायचं की हा जरा कमी ऊन लागतंय म्हणून. तर असा हा अनुभव होता. आणि भाषेचा तर आपण बोललोच आहोत. तर खूप, पण तिथल्या कलाकारांनी खूप साथ दिली, म्हणजे कारण ह्या चित्रपटात मी आहे, sandip pathak आहेत जे मुंबईचे आपण म्हणूयात, म्हणजे आता मुंबईचे आहेत sandip pathak, KiranMane, Neha Dandale, आम्ही एक चार पाच लोक सोडलो तर आम्ही एक चार पाच लोक सोडले तर बाकी कलाकार हे विदर्भातले आहेत, ती मूळचे कलाकार आहेत आणि त्यामुळे त्या कलाकारांच्या बरोबर काम करताना खूप मजा आली, कारण त्यांना तिथल्या भाषेची माहिती होती, जागेची माहिती होती.
तिथलेच मूळचे. हम्म. हम्म.
परत समजा काही असे प्रसंग आले की apart from shoot behind the scene की काही त्रास होतोय किंवा काय होतंय तर काय केलं पाहिजे, म्हणजे प्रथमोपचार काय केला पाहिजे हे त्या लोकांना माहिती होतं. त्यामुळे आणि प्लस खूप सांभाळून घेणारी लोक होते कलाकार सगळ्याच.
लोक होते. हम्म.
आणि विशेष म्हणजे आता ट्रेलरमध्ये ज्या मोर्चामधल्या ज्या बायका दिसतात माझ्या मागे, त्या ज्या सात सात आठ बायका ज्या आहेत ह्या एकल महिलाच आहेत ज्या ज्यांच्याबद्दल ह्या आपण हा चित्रपट बनवलेला आहे, त्याच ह्या एकल महिलांना घेऊन हा चित्रपट बनवलेला आहे
हम्म. हम्म. बनवतो. म्हणजे रिअल स्टोरी आणि रिअल कॅरेक्टर आपल्याला दिसतात.
असं आपण म्हणू शकतो. हो,
निश्चितच. आणि शेवटचा प्रश्न माझा हा आहे की तुम्ही विदर्भात जेव्हा गेलात तिथल्या ज्या महिला होत्या, महिला शेतकरी पण तुम्हाला भेटल्या असतील ज्यांच्या नवऱ्यांनी आत्महत्या केली आणि त्याच्यानंतर या सगळ्यांनी सर्व्हाइव्ह केलं, तर काय बेसिकली वाटतं की काय मेंटॅलिटी आहे आणि सिच्युएशनमुळे असं होतंय का, किंवा काय अपब्रिंगिंगमुळे हा फरक पडतोय का, काय वाटतं तुम्हाला?
मला जेव्हा ही स्क्रिप्ट आली आणि मी ते सगळं जेव्हा वाचलं तेव्हा मला आधी असं वाटलं की ही म्हणजे हे फिक्शन आहे का रिअल आहे कळलंच नाही, कारण ते इतकं असं म्हणजे आपण नेहमी अशा गोष्टी पिक्चरमध्ये, सिरियल्समध्ये वगैरे असं बघतो, पण असं खरंच कोणाच्या आयुष्यात झालं असेल आणि मग त्या बायकांनी उभं राहून शेती वगैरे केली असेल तर ह्या रिअल स्टोरीजच आहेत. मी त्यानंतर खूप म्हणजे खूप जो जुना कार्यक्रम होता दूरदर्शनवर यायचा, आमची माती आमची माणसं, त्याच्या त्याच्यातले इंटरव्ह्यूज वगैरे बघितले तर त्याच्यात पण खूप मुली अशा आहेत की ज्यांनी लग्न नाही केले ऍक्च्युली, कारण त्यांनी बघितलं की आपल्या वडिलांच्याकडे शेतीमध्ये त्यांना खूप नुकसान होतंय आणि ते खचून गेले,
बरोबर. हम्म, आणि त्यामध्ये एक डायलॉग पण आहे, मला शेतकरी नवरा नको म्हणून. हा.
नवरा नको. कारण मुलींना असं व्हायला लागलं की मी जर शेतकरी नवरा म्हणून शेत त्याच्याशी लग्न केलं आणि उद्या त्याने खचून जाऊन आत्महत्या केली तर माझ्या पुढे माझं अख्खं आयुष्य आहे, मी काय करणार, त्यापेक्षा मी शिकते आणि मी माझ्या पायावर उभी राहते. पण आपल्याकडे असं म्हणतात ना की नाही, मुलींपेक्षा मुलांना शिकवलं जातं, तर असं पण खूप आहे आणि असे पण प्रसंग चित्रपटात तुम्हाला बघायला मिळतात.
हम्म. आजही ती परिस्थिती वाटते तिथे तुम्हाला अनुभव?
काही अंशी आहे, काही अंशी अजूनही आहे. मुलींना शिक्षणासाठी अक्षरशः भांडावं लागतं, घर सोडावं लागतं. म्हणजे किती जरी आपण म्हणजे आता विज्ञान खूप पुढे गेलेलं असलं, खूप डिजिटलाइज सगळं झालेलं असलं तरी सुद्धा असं होतं ना की वडिलांना असं वाटतं की लग्न करून दिलं की म्हणजे माझी जबाबदारी संपली आणि आता मुलगी, पण तसं नाहीये. कितीतरी बायका ज्या आहेत, म्हणजे ज्या विधवा बायका ज्या झालेल्या आहेत शेतकरी आत्महत्यामुळे, त्यांची वय आहेत वीस, एकवीस, तेवीस, म्हणजे तरुण मुली आहेत ज्यांच्याबरोबर त्यांच्या पाठीशी दोन एक दोन मुलं आहेत त्यांची, आणि नवरा नाहीये आणि सासरचा काही आधार नाही, माहेरचा काही आधार नाही. कारण कोणाचीच परिस्थिती अशी नाहीये की ते मुलीला ठेवून घेतील, ना सासरचे ठेवून घेत ना माहेरचे ठेवून घेत. आणि मग अशा वेळेस ती करणार काय, कारण तिला मुलांना वाढवायचंय. तर असे अशा असे प्रसंग जेव्हा बघितले तेव्हा मला असं वाटलं की आपण जसं खूप लांब लांब बसून म्हणतो ना की नाही शेतकरी राजा आहे आणि शेतकरी, पण तो खरंच राजा आहे का? आपली आपण जरी लांब कुठेतरी राहत असलो तरी आपल्याला ह्या गोष्टीची जाणीव असणं खूप गरजेचं आहे की आपण जे खातो पितो जे आहे ते कुठेतरी दूर उन्हातान्हात कष्ट करून एका शेतकऱ्याने ते उगवलेलं असतं. त्याच्यात त्याला किती नुकसान घ्या सोसावं लागलं असेल, किती फायदा झाला असेल, हे त्याचं त्यालाच माहिती आहे फक्त, आणि त्याच्या कुटुंबाला. तर ही कुठेतरी आपली पण एक माणूस म्हणून आपली पण जबाबदारी आहे की आपल्याला ह्याची जाणीव असणं खूप महत्वाचं आहे की जर एखादी व्यक्ती लढत असेल, नाहीतर आपण नुसतंच बातम्या वाचतो ना की शेतकरी आत्महत्या झाल्या, इतक्या आत्महत्या झाल्या आणि त्यांना हे नाही मिळालं. पण तिथे गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की असं नाहीये, त्या ते खूप वेगळं जग आहे आणि त्यांचा संघर्ष खूप वेगळा आहे, त्या बायकांचा, त्या मुलांचा, लहान लहान मुलांचा. मी त्या ज्या बायका आहेत, म्हणजे आता त्यांची मुलं ज्या बायका फिल्ममध्ये आहेत त्यांची मुलं आता जवळपास कॉलेजेसमध्ये आहेत, म्हणजे ते किती छोटी होती ती मुलं तेव्हा त्यांचे वडील गेले होते आणि आता ती कॉलेजेसमध्ये त्या शिकलेत व्यवस्थित आणि ते नोकरी वगैरे करतात. तर असे खूप प्रसंग आहेत फिल्ममध्ये पण, आणि पर्सनली मला पण खूप गोष्टी शिकायला मिळाल्या या सगळ्या व्यक्तींकडून.
म्हणजे असं म्हटलं जातं ना की शहरात राहणारे किंवा बाहेर कुठेही राहणारे त्यांना गावरान तडक्याचं जेवण आवडतं, पण गावात जाऊन ही परिस्थिती रिअलमध्ये बघणारे फार लोक कमी आहेत आणि ही परिस्थिती तुम्ही सर्वांनी पाहिलात आणि हा चित्रपट त्या थीमवर तुमचा बेस आहे, तर या चित्रपटासाठी खूप शुभेच्छा. तुम्हाला सुद्धा खूप शुभेच्छा. तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिलात त्यासाठी खूप आभार.
नाही, thank you so मच. मी आपलं महानगर, भाग्यश्री आणि सर्व टीमचं खूप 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 आभार मानते की त्यांनी आम्हाला इथे बोलवलं आणि तुमच्यापर्यंत पोहोचण्याची संधी दिली. आणि प्लीज आठ मार्च दोन हजार चोवीस म्हणजे येत्या शुक्रवारी आमची terav ही फिल्म प्रदर्शित होतीये चित्रपटगृहांमध्ये. तर प्लीज आपल्या जवळच्या चित्रपटगृहांमध्ये जाऊन ही फिल्म बघा, आपला अभिप्राय कळवा. आम्ही तुमच्या अभिप्रायाच्या प्रतीक्षेत आहोत.
नक्कीच. आणि त्याचबरोबर माय महानगर, त्याचबरोबर माय महानगर मानिनी या चॅनलवर आपण वेगवेगळे व्हिडिओज आणि याच पद्धतीच्या अनेक मुलाखती शेअर करत असतो. ही रिटेक ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. आवडल्यास कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, जर तुम्ही आमच्या चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.